नमस्कार, पोलीस वार्तामध्ये आपणा सर्वांस जय श्रीराम. आज 22 जानेवारी 2024 या ऐतिहासिक दिनादिवशी अयोध्या येथे प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना सोहळा आयोजित करण्यात आला असून त्यानिमित्ताने कल्याण येथील मातृअमी सोसायटी परिवारातर्फे भरघोस कार्यक्रम आयोजित करण्यात आले. लहान मुलापासून ते वयस्कर मंडळींनी या ऐतिहासिक क्षणात व आनंदात उत्साहाने सहभाग घेतला. या कार्यक्रमात शंखनादाच्या गजरात श्रीरामरक्षा, हनुमान चालिसा 108 वेळा पठण करण्यात आले. तसेच श्रीराम स्तोत्राचेही पठण करण्यात आले. त्याचप्रमाणे लहान मुलांनी श्रीराम यांची वेशभूषा साकारून कार्यक्रमाची शोभा वाढवली. या कार्यक्रमात सर्वांचे आकर्षण म्हणजे 108 दिव्यांची आरास काढून श्रीराम असे लिहिलेले होते. पोलीस वार्तासाठी प्रतिनिधी योगेश खंगार, ठाणे.